कृष्णा व्हॅली चेंबर आणि सांगली अर्बन बँक यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. संवाद मेळाव्याचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सतीश मालू यांनी केलं. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी, सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ, संस्थेचे संचालक रमेश आरवडे, हरिभाऊ गुरव, अरुण भगत, हेमलता शिंदे, रागिणी पाटील, पांडुरंग रुपनर, राजगोंडा पाटील, बँकेचे उपाध्यक्ष श्रीपाद खिरे उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलकर्णी म्हणाले की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये सेवा व्यवसायासाठी वीस लाखापर्यंत आणि उत्पादन व्यवसायासाठी पन्नास लाखापर्यंतचे कर्ज देण्यात येत आहे. सदर कर्जावर ती तीस ते पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी मिळते. तरी जास्तीत जास्त उद्योजकांनी सदर योजनेसाठी अर्ज करावेत. यावेळी त्यांनी उद्योजकांना असं आवाहन केलं की आपण जास्तीत जास्त सोशल मीडियाचा वापर करून शासनाच्या अनेक योजना आहेत त्या आपण सहजासहजी मिळवू शकतो. सामूहिक प्रोत्साहन योजना मिळविताना आपल्या उद्योगांसाठी मुद्रांक शुल्क माफ होतं. सदर योजना मिळवण्यासाठी कोणत्याही शिक्षणाची अट नाही. तसेच महिलांसाठी भरपूर योजना आहेत. तरी सर्वांनी सदर योजनाचा जास्तीत जास्त उद्योजकांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ यांनी बँकेने आजपर्यंतची जी कामे केली आहेत त्याची विस्तृत माहिती दिली. यावेळी त्यांनी उद्योजकांना असं आवाहन केलं की उद्योजकांना बँक नेहमीच मदत करते. यापुढच्या काळातही बँक आपणास सहकार्य करेल, तरी बँकेच्या असणाऱ्या विविध योजनांचा आपण लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी बँकेचे सरव्यवस्थापक वासुदेव दिवेकर यांनी सांगली अर्बन बँकेच्या असणाऱ्या विविध योजनांची चांगल्या पद्धतीने माहिती दिली. यावेळी विविध उद्योजकांनी मनोगत व्यक्त केली. आभार अर्बन बँकेचे संचालक हनुमंतराव पाटील यांनी मानलात. यावेळी उद्योजक सदाशिव साखरे, संजय बेडगे, अमित कुमार रुपनर, अशोक कोठावळे, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत घाटगे, दिनेश पटेल, अरुण कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी उल्हास नायक, व्यवस्थापक अमोल पाटील आदीसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे, त्यामुळं बेटर वे आपण संवाद साधूयात. सुरुवातीला मी जस्ट एक आमच्या ज्या योजना आहेत त्यांची मी माहिती देते. तसं आपण बघितलं तर उद्योजक हा खूप मोठा घटक आहे समाजाचा. उद्योजकाचं म्हणजे जेवढं आमच्या डिपार्टमेंटनं गुणगौरव करावा आहे तेवढं थोडंच आहे, कारण आम्ही आपल्या सगळ्यांना सांगत असतो नोकऱ्या करू नका, हे करा. कारण आज जर आपण ज्वलंत प्रश्न बघितला आरक्षणाचा, तर आरक्षणामध्ये फक्त सरकारी आणि निमशासकीय जे काही ते येतात, पण त्या मुठभर आरक्षणापेक्षा सुद्धा खूप मोठं जे विस्तारलेलं आज उद्योग क्षेत्र आहे त्याकडं मात्र दुर्दैव.
मार्गदर्शन सुद्धा बँकेतनं करणं ही बँकेची इच्छाशक्ती आहे. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्याच्या ठिकाणी आपण कुलकर्णी मॅडमना बोलवलं. आपल्या सगळ्या सांगलीकरांना अतिशय अभिमान आहे, कारण सांगलीचं नाव कशातच पुढे टिकत नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या पस्तीस म्हणजे आपल्या ब्रँचेस पस्तीस आहेत, मराठवाड्यातल्या प्रत्येक ठिकाणात, मुंबई पुण्यात सांगलीचं नाव सांगली अर्बन बँक गेली अनेक वर्ष दिमाखात झळकवते. सांगली अर्बन बँकेत माझा बऱ्याच वर्षापासूनचा संपर्क आहे, पण संचालक म्हणून मी मागील एक वर्षापासून सगळ्यांच्या सोबत आहे. आणि बऱ्याच वेळा गणेश काकांशी आणि आमच्या संचालक मंडळाची चर्चा झाली की आपला व्यवसाय सर्व क्षेत्रात आहे, पण एम I D C म्हणजे उद्योग क्षेत्रात आपण अजून जितकं हवं तितकं आपण पुढं सरकलेलो नाही आहे. आणि त्या बेसवरतीच सगळ्यात कमी व्याजदर ही संकल्पना घेऊन सांगली अर्बन बँक व्यावसायिक क्षेत्रात फायनान्स करण्यासाठी समोर आली. आणि आज खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की एम एस एम ई कर्जासाठी सांगली अर्बन बँकेचा व्याजदर हा सगळ्यांच्या पेक्षा कमी आहे. आणि फक्त व्यवसायासाठी कर्ज ही मर्यादा न ठेवता मग चार चाकी असू दे, दोन चाकी असू दे, आपल्या स्टाफला लागणाऱ्या गाड्या असू दे, आपल्या आपल्या हमीपत्रावरती स्टाफना गाड्यांचं अलीकडचा अनुभव असा आहे की एक किंवा दोन दिवसात ती प्रकरणं होतात. अगदी नव्वद टक्क्यापर्यंत स्टाफच्या गाड्यांच्यावरती लोन दिलं जातं. अशा पद्धतीनं बँकेनं हे सगळं स-, हे ठेवलेलं आहे आणि उद्योजक मित्रांनी सुद्धा त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. मी या प्रसंगी आणखी एक गोष्ट सांगेन की बाकी योजनांची माहिती वगैरे सगळे आमचे जी एम साहेब नंतर सांगतील, कुलकर्णी मॅडम आपल्याला बाकीच्या गोष्टी सांगतील. फक्त माझा एक अनुभव अभिमानानं शेअर करावा इतकं सांगली अर्बन बँकेच्या बाबतीत एक संचालक म्हणून नव्हे तर एक उद्योजक आणि कृष्णा व्हॅलीचा मी आता एक प्रेसिडेंट आहे, तर माझा अनुभव त्यावेळी मी काहीही नव्हतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आता जे चेअरमन आहेत तेच गणेश काका चेअरमन होते आणि एम I D सीत येऊन व्यवसाय सुरू करावा अशी एक आमची संकल्पना होती. आणि त्यावेळीपर्यंत आम्ही कधीही एक पैसा लोन घेतलेलं नव्हतं, कारण आमचं अतिशय छोटंसं काम होतं. आणि आमच्या आयुष्यात म्हणजे उमेद ग्रुपच्या आयुष्यात पहिलं लोन हे सांगली अर्बन बँकेचं घेतलं गेलं आणि आज सुदैवाने त्या त्याचं काय रूप आहे ते एम I D सीतल्या सगळ्या उद्योजकांना माहिती आहे. मी माझ्या तोंडाने सांगत नाही, पण त्याचं जे बॅकबोन आहे हे सगळं जे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावेळी जर सांगली अर्बन बँकेने आम्हाला मदत केली नसती तर आजचे दिवस शंभर टक्के बघायला मिळाले नसते. म्हणजे मी पहिला गणेश काकांशी बोलणं केल्यानंतरच आम्ही मशीन आणि जागेची फायनल केलं आणि अगदी त्यावेळच्या पिरियडमध्ये महिन्या दीड महिन्यात त्यांनी आम्हाला त्यावेळी लोन दिलं होतं. आणि आजचे दिवस आज उमेद ग्रुपला बघायला मिळायला लागले, बघायला मिळाले. ह्या जिल्ह्यातल्या बहुसंख्य उद्योजकांची सुरुवात म्हणजे औद्योगिक वसाहतमध्ये तर शंभर टक्के आणि परिसरातल्या सुद्धा बहुसंख्य उद्योजकांची सुरुवात ही सांगली अर्बन बँकेपासूनच झालेली आहे. अशा त्या बँकेचा आजचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इतकंच सांगेन की आपण जास्तीत जास्त आपल्याला बँके अर्बन बँकेशी रिलेशन कसं ठेवावं आणि सांगलीचं नाव हे आणखी मोठं कसं करावं हे आता आपल्या हातात आहे. आणि मॅडमच्या बाबतीत फक्त एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो की मॅडमचा बाकी परिचय आपल्याला सगळ्यांना आहेच. रत्नागिरीतून सुद्धा माननीय मंत्री, उद्योगमंत्री आता रत्नागिरीचे असल्यामुळं मॅडमना सोडायला तयार नव्हते. एक वर्ष अनेक मार्गाने म्हणजे आमदार आरवाडे साहेब त्याला साक्षीदार आहेत, त्यांनी तीन चार वेळा जाऊन आले. आमदार साहेबांच्या पासून सगळ्यांच्या पासून आपण प्रयत्न करून खूप प्रयत्न करून मॅडमला इथं आणलं, कारण मॅडम खूप ऍक्टिव्ह आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठलीही फाईल पेंडिंग ठेवणं हे त्यांच्याकडे ते नाही आहे. जेव्हा कोविड आला होता तेव्हा संपूर्ण देशातली पूर्ण इंडस्ट्री बंद होती, पण इमर्जन्सी म्हणून सेकंड डे पासून आपल्या इथल्या इंडस्ट्री सुरू केल्या. नॉर्मल इंडस्ट्री काही तिसऱ्या दिवशी, काही चौथ्या दिवशी, काही पाचव्या दिवशी सुरू झाल्या. आणि कोविड काळात सुद्धा कुपवाड एमआयडीसीतली कॉर्पोरेशन हातात नसल्यामुळं आणि मॅडमच्या सहकार्यामुळं कुपवाड एमआयडीसीतली संपूर्ण इंडस्ट्री व्यवस्थित चालली. सेकंड कोविड लहरमध्ये तर आपण बंदच ठेवलं नाही, कारण आपल्याला इतके फास्ट पासेस मिळाले आणि त्यामुळं तर ते सरळ श्रेय मॅडमचं आहे आणि त्यांचा हा ऍक्टिव्हपणाचा फायदा इथल्या इंडस्ट्रीयल ग्रोथसाठी व्हावा आणि नक्की होणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.